नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज जे आहे ना, तर आज मी किचन ट्रॉली जे आहे, किचन ट्रॉली मी जे घासायला काढणार आहे, तर त्या कशा घासायच्या आणि कशा काढायच्या तर ते दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये ना अशा दोन पट्ट्या असतात, पलीकडच्या साईडनं पण अशी पट्टी, जी पट्टी अशी वरतून एक पट्टी अशी वर दा वर दाबायची आणि एक पट्टी अशी खाली दाबायची, मग हे जी जे आहे ना तर निघून जातं बघा बाहेर. आणि आपल्याला पण सगळी साफसफाईमधली सगळी साफसफाई करता येते. हे बघा, मी सगळ्या किचन ट्रॉल्या ज्या आहे त्या अशा काढलेल्या आहे बाहेर. आणि आता याला काढून काय करायचं, या घासून घ्यायच्या स्वच्छ आणि घासून उन्हाला उन्हामध्ये वाळत ठेवायच्या. आणि याच्यामध्ये जे ही धूळ वगैरे आहे ना बघा, हे बघा किती धूळ किती घाण साचते ना, तर हे पूर्ण काढून घ्यायचे. जाळं वगैरे जे असतं ना, तर मग जाळे वगैरे ते पण काढून घ्यायचे त्याचे सगळे. आणि त्याच्यामध्ये कारण काय होतं, ही अशी धूळ वगैरे राहिली वर्षानुवर्षे जर राहिलं त्याच्यामध्ये झुरळं तर होणारच. पण मग आपण अशा वर्षातून एक वेळेस साफ केली ना तर झुरळं वगैरे होत नाही, कातणी पण तिथं येत नाही आहे. फक्त आपण साफसफाई व्यवस्थित ठेवायची. आणि असे जर तुम्ही काढून जर धुवून अशा उन्हात वाळून आणल्या ना तर काही होत नाही त्याला, काही खराब होत नाही, काहीच कुठं काही होत नाही. कारण त्याच्यामध्ये स्टीलचे ते रॉड असल्यामुळे ना ते पाणी वगैरे लागल्यानंतर गंजत वगैरे नाही, काही होत नाही त्याला. फक्त उन्हामध्ये चांगले स्वच्छ असे उन्हा धुवून स्वच्छ धुवून त्याला पुसून घ्यायचं आणि उन्हामध्ये ठेवायचं आणि जास्त वेळ उन्हामध्ये सुकून द्यायचं, म्हणजे पूर्ण कोरड्या झाल्यानंतरच परत त्याला लावून द्यायच्या तिथं. आता ही साईडनं पण जाळं वगैरे लागतं बघा त्याच्यामध्ये, ते पण असं व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं. हे बघा, असं कपड्यानं असं सा स्वच्छ सगळं स्वच्छ करून घ्यायचं, पुसून घ्यायचं त्याला व्यवस्थित, कारण की कुठे त्याला चिकटपणा वगैरे पण नाही राहायला पाहिजे ना. आपण जर असं नाही जर त्याला स्वच्छ केलं तर एक दोन वर्षानंतर ते खराब होऊन जातं. आणि नेहमी जर तुम्ही असं वर्षातून एक वेळेस का होईना असं जर स्वच्छ केलं सगळं, तर मग स्वच्छ केल्यानंतर एकदम स्वच्छ राहतं आणि झुरळ वगैरे पण होत नाही, कातणी होत नाही. हे बघा, वरती आपण असं तेलाचे वगैरे ठेवतो त्याच्यामध्ये, तर ते असं खाली सांडल्या जातं. ते बघा फडचीवरती असा डाग पडलेला आहे बघा, तर तिथं तेल सांडलेलं आहे. आता ते जर आपण नाही साफ केलं तर किती दिवसानंतर ते खराबच होणार, तिथं झुरळं वगैरे लागणार. पण मग असं काढलं ना तर एकदम स्वच्छ असं आपण घासणीनं वगैरे असं स्वच्छ घासून घ्यायचं त्याला, त्याच्या अगोदर धूळ वगैरे सगळे तिथालची काढून घ्यायची आणि नंतर आपण त्याला घासून हे करायचं, घासून स्वच्छ करायचं. आणि त्याला पण बऱ्याचशा वेळेस लगेच घासल्या घासल्या लगेच नाही तिथं किचन ट्रॉ ते किचन ट्रॉली जे आहे ते लावून नाही द्यायच्या. चांगलं फॅनच्या हाय फॅन चालू करून सुकू द्यायचं. बऱ्याच वेळ चांगलं तिथालची जागा पण चांगली अशी कोरड कोरडी होऊ द्यायची, अशी मच्छर झाली नाही पाहिजे, असं वलसरपणा नाही राहिला पाहिजे त्या जागेमध्ये पण सगळं व्यवस्थित हे करायचं. आणि आता आपण म्हणतो पण एवढ्याला आपल्याला मदतीला कोणी कोणी पाहिजे. तर माझी मुलगी होती, ती मला मदत करत होती, तर मग मी तिला सांगत होते की ते हे हे ठेवते आण म्हणून असं.
कारण आपल्याला एकटीला सगळं करायचं म्हणल्यानंतर नाही होते हे, आणि सगळं एका दिवशी पण नाही होते, थोडं थोडं काढायचं. तर मग मी पहिली सुरुवात जी आहे तर किचन ट्रॉलीपासूनच केलेली आहे. मला हे जर हे एकदा स्वच्छ करून घेतलं ना तर मग आपल्याला बाकीचं पण स्वच्छ करायला हे होऊन जातं. आणि हाताखाली कोणी असलं ना तर मग हे कामं करायला पण काही वाटत नाही, पण एकटीला जर करायचं म्हणलं तर मग खूप आपलं पण हे होऊन जातं. आणि एका दिवसात तर होतच नाही, सगळं घरातलं आवरायचं म्हणल्यानंतर खूप दगदग होऊन जाते. त्याच्यामुळे असं थोडं थोडं काढायचं, सगळं एकदाच नाही काढायचं. तर आता सगळे घरातले कामं वगैरे आवरून घेतलेले होते मी आणि घरातले कामं आवरल्यानंतर साडेदहा अकराच्या टायमाला मी हे काढलं, कारण नंतर पण मग दुपारून ऊन कमी असतं तर याला वाळायला पण चांगलं आपल्याला ऊन पाहिजे, म्हणून मी अगोदरच हे उन्हाच्या अगोदरच काढून घेतलं. आणि याला उन्हामध्ये ते अगोदर ते घासून घेतलं, उन्हात वाळत ठेवलं आणि नंतर आता हे जे आहे तसं म्हणलं आता हे स्वच्छ करून घेऊया. आणि त्याच्यामधले जे भांडे जे असते ते पण आपले वापरण्यात जे वापरतो आपण आणि दुसरे पण असते वाट्या पिलेटी ते पण आपण त्याच्यात ठेवलेलं असतं, ते पण खा हे होऊन जातं. पण मग ह्या निमित्तानं सगळं निघतं, त्याच्यामुळंच अशी दसऱ्याची साफसफाई जी असते ना तर मग ती ही साफसफाई करायची. सगळं आपल्याला व्यवस्थित. आणि याला पाणी जरी लागलं ना तर काही हरकत नाही, पण आपल्याला कसं धुवून नाही काढता येते तिथं, कारण पाणी व व वल्लं वगैरे खाली जर राहिलं तर मग ते साफ करता येत नाही. त्याच्यामुळं असं थोडंसं घासणीनं त्याला घासून घ्यायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं. तुम्ही वल्ल्या कपड्यांना जरी पुसून घेतलं तरी चालतं, कारण ते स्टीलचे असतात ते रॉड, ते गंजत वगैरे नाही आहे. हे बघा असं सगळ्या साईडचं व्यवस्थित त्याला पुसून घासून व्यवस्थितच हे करायचं, कारण वेळ लागतो, पण मग आपली सगळं का सगळं काम जे आहे एकदम स्वच्छ होऊन जातं. हे बघा बाहेरचं पण आपण हात वगैरे लागले जाते त्याला, तर ते पण हे होतं. स्वयंपाक वगैरे करताना आपण किती नाही म्हणलं तो लागतोच आपला हात त्याला, तेलकट हात लागतात, काही काही वेळेस खरकाटे हात पण लागले जातात. तर मग ते आपण तेव्हा काही एवढं आपण क्लीन करत नाही आणि मग नंतर असं ह्या निमित्तानं होईना असं सगळं व्यवस्थित असं क्लीन केलं जातं. हे बघा हे असं मी सगळं क्लीन करून घेते.
आणि याच्यामधले जे भांडे असते ना ते भांडे पण आता कधी आपण काही भांडे जे वापरतात ते त्या दररोजचे आपण जे वापरतो ते घासले जाते आणि काही एक्स्ट्रा मा मागे ठेवलेले ते तसेच मागे राहून जातात. हे निमित्तानं ते पण पूर्ण आपले भा भांडे जे आहे ते बाहेर निघतात. प्लेटी वाट्या ते जे आहे ना ते पण मग मी सगळं घासायला घेतलं होतं, ते पण सगळं घासून घेतलं आहे आणि ते पण घासून उन्हामध्येच ठेवलं. कारण ह्या याच्यामध्ये ह्या पित्तरपाटामध्ये कसं असतं, ऊन पण खूप असतं, असं कडक ऊन असतं आणि वाळतं पण छान. त्याच्यामुळं आज सकाळी सकाळी ऊन पडलं म्हणून म्हटलं की आज आपण हेच करू. पहिली सुरुवात इथूनच केली मी, किचन ट्रॉल्या घासण्यापासूनच पहिली सुरुवात केली. कारण मग दुसरे जे असतात मग ते कपडे वगैरे ते नंतर धुवायचे, पण मग आपल्याला साफसफाई जी असते ती अगोदर कशी करून घ्यायची. आणि द एका दिवसात सगळं काढत बसल्यापेक्षा दररोज थोडं थोडं केलं ना तर म्हणजे आपल्याला पण लोड येत नाही लगेच. म्हणून मग मी आज जे आहे ना तर आज हेच काम केलेलं आहे. आज किचन ट्रॉलीच काढलेले आहे पूर्ण आणि म्हणलं ह्या साज साफ करून घेऊया. मग बाकीचं दररोजचं तर चालूच होणार आहे. आता एवढे आठ दहा दिवस हे पूर्ण साफसफाईमध्ये साफसफाईचेच काम असणार आहे आपल्याला. हे बघा आता आपलं सगळं साफसफाई करून झालेली आहे. खालच्या साईडचं सगळं साफ केलेलं आहे मी. आणि आपले जे हे आहे भांडे वगैरे ते ते पण वाळलेले आहे, ते पण मी खालून वरती घेऊन आलेले आहे. हे बघा सगळं असं स्वच्छ करून घेतलं. आता इकडचं जे आहे ते एवढं राहिलेलं आहे माझं, हे स्वच्छ करायचं राहिलेलं आहे बघा. आणि ते स्वच्छ केलं आणि हे स्वच्छ नाही आहे, किती फरक असतो, किती धूळ वगैरे असते त्याच्यामध्ये खाली पण साचलेली. हे बघा त्याच्यामध्ये किती आपल्याला धूळ आणि किती घाण निघते तिथं. असं कपड्यानं साफ करून घ्यायचं, कारण की आपल्याला तिथं झाडू वगैरे झाडून नाही झाडता येत, कारण की जागा कमी असते आणि ते हे असतात त्याला ते खालून लावलेले रॉड वगैरे येतं, त्याच्यामुळं झाडता येत नाही. पण असं कपड्याने व्यवस्थित साफ करून घेता येतं. कपड्यानं असं एकदम व्यवस्थित छान असं साफ करून घ्यायचं. आता एका साईडनं मी साफ पण केलं, घासून पण घेतलं. आता इकडचं राहिलेलं आहे, तर आता हे पण चालू आहे माझं इकडचं करणं. किती घाण होऊन जाते बघा. आणि आपल्याला असं वाटतं की वरतून स्वच्छ दिसतंय, तर असं वाटतंय की आपलं मधील खूप स्वच्छ आहे सगळं, पण नाही, खाली एवढी घाण होऊन जाते बघा तिथं. बघा असं सगळं जे आहे ना जाळे वगैरे थोडंफार का होईना जाळं वगैरे लागतंच त्याला, तर ते सगळं असं काढून घ्यायचं.
तर आज घरातले कामं आवरले आणि सकाळीच म्हणजे दहा साडेदहालाच हे काम करायला घेतलं, कारण ते न लवकर हे केल्यामुळं वाळल्या पण गेलं पाहिजे. लवकर आपण जर घासघूस जर केली याची तर मग ऊन असल्यामुळं उन्हामध्ये वाळून पण जातं. असा कचरा जो आहे तो असं धूळ वगैरे ते भरून घ्यायचं तिथल्या तिथंच, कारण आपल्याला ते बाहेर तर काढता येणार नाही. या पद्धतीने मी अशा सगळ्या किचन ट्रॉली जे आहे सगळी अशी साफ करून घेतलेलं आहे आणि सगळ्या साईडनं असं साफ करून व्यवस्थित हे करून आणि नंतर जे लावताना आहे ना तर मी याच्यामध्ये डांबरच्या गोळ्या पण टाकलेल्या आहे. हे जी मागची साईड आहे ना तर त्याच्यामध्ये म्हणजे काय आपल्या भांड्याला वगैरे लागत नाही, काही नाही, आपल्या भांड्याचं पण तिथपर्यंत जात नाही. पण डांबर गोळी जर टाकून ठेवल्या ना तर मग डांबराच्या गोळीनं काय होतं, झुरळं पण येत नाही तिथं आणि हे पण होत नाही आहे. हे बघा, ही एक जी आहे ना तर एक निघली नाही माझ्याकडनं, म्हणून मग मी एक तसंच ठेवलेलं आहे. त्याच्यामधले रॅक वगैरे नेलं घासायला, पण मग खालची जागा वगैरे सगळी मला स्वच्छ करून घेता आली. आणि कसं आहे, आपल्याला किचन ट्रॉली बसवायची म्हणून ती लोकं पण असे ते कडाफे वगैरे एकदम व्यवस्थित असे साफ करत नाही आणि आपलं पण त्यावेळेला लक्ष नसतं, तर मग त्याच्यावर पण ते सिमेंटाचे वगैरे डाग पडलेले, पण मग ते आता काही निघत नाही. मी त्याला काढण्याचे प्रयत्न केले पण ते काही आता निघणार नाही. पण मधलं हे जे आहे ना सगळं साफ करून घ्यायचं, कारण धूळ वगैरे जाऊन पण असं हे होतं, चिकटपणा खूप येतो त्याच्यामध्ये. आणि मग चिकटपणा चिकट वगैरे झाल्यानंतर काही दिवसांना खराब होऊन जातं. त्याच्याकरता मग आज असं जर आपण नेहमी असं साफ करत जर राहिलो, वर्षातून एक वेळेस जरी साफ केलं ना तर व्यवस्थित राहतं. कुठे त्याचे नट वगैरे काही ढिल्ले वगैरे झाले असले ते पण आपल्याला टाईट करता येतात. हे बघा, आता जे भांडे जे आहे ना त्याच्यातले सगळे भांडे माझे घासून झालेले आहे आणि हे सगळे त्याच्यामधले ते हे जे रॅकचं जे आहे ते मी सगळं असं आता आणलेलं आहे उन्हामधून, सगळं असं छान वाळलं गेलं आणि दिवसभर मी याला वाळू दिलेलं आहे आणि आता आणलेलं आहे बघा आता हे लावायला. तर आता हे सगळं मी सामान याच्यामध्ये लावून घेतलेलं आहे. किचन ट्रॉली सगळं असं पॅक करून घेतलं. हे बघा, जिथलचं तिथं सामान असं लावून दिलेलं आहे, बरण्या वगैरे. आणि मी त्याच्यामध्ये खाली काय केलं, पेपर टाकला, कारण मी पहिलं पेपर नव्हते टाकत, पण मग खूप असं तेलकट होऊन जायचं. तर मग असं पेपर टाकला ना तर मग पेपर टाकल्यानंतर पेपरच खराब होतो, पेपर बदलून घेतला की व्यवस्थित राहतं मध्ये. हे बघा, सगळे भांडे वगैरे सगळे घासले आणि घासून व्यवस्थित लावून दिले.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.